नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आज वर्ध्याहून जे कस्टमर आपल्याकडे आलेत, जे व्हिडिओ बघून आपल्याकडे आले होते आणि त्यांनी आज आपल्याकडून दोन पॉवर वीडर खरेदी केलेच एकाच वेळेस आणि त्यांचं आपण नाव जाणून घेऊया आणि कशामध्ये चालवतात काय ते पण जाणून घेऊया. तर यांनी पंच्याऐंशी हजाराची स्कीम घेतली. पंच्याऐंशी हजाराच्या स्कीममध्ये त्यांनी रोटर, लोखंडी दोन चाकं, त्यानंतर रेझर आणि फनपाळे असं साहित्य आणि सेल्फ स्टार्ट म मशीन घेतलेलं आहे. शिवाय ह्या मशीनला आपण सबसिडी पण मिळवू शकता. तर आपण त्यांचं नाव जाणून घे. काय नाव आपलं सर
गणेश जेनेकर,
आणि पूर्ण गाव पत्ता सांगा.
तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा आणि राहणार सावली वाघ.
आता हे कशामध्ये तुम्ही चालवणार आहे मशीन पुढं?
सोयाबीन आणि कपाशी.
सोयाबीन कपाशीमध्ये.
हं.
आता सोयाबीन कपाशीमध्ये म्हणजे का अडचण काय यायला लागली तुम्हाला सध्या म्हणजे शेतीला?
शेतीला म्हणजे आता का बैल, बैलाची अडचण.
हम्म, हम्म. बरोबर आहे, बैलजोडी भेटत नाही आणि कामाला
हा नाही आहे, पण ते माणूस नाही भेटत.
हां माणूस भेटत नाही.
हं.
तर मित्रांनो, बऱ्याच वेळा शेतीला अशा अडचणी येतात की शेतीमध्ये काम करायचं म्हटलं तर आपल्याला मजूर भेटत नाही, माणूस भेटत नाही आणि बैलजोडी पण शिल्लक आता म्हणजे अस्तित्वात नाही. तर अशा टायमिंगला शेतीत काम करायचं जड जातं आणि ते म्हणूनच त्यांनी हा निर्णय घेतला की फनपाळी, रोटर, रेझर आपलं घरगुती आपली छोटी वैयक्तिक जरी कामं झाली तरी त्यांना सोयीस्कर अशारित्या पुढचं भविष्यामध्ये शेती करता येईल. आणि त्यांनी त्यांचे मित्र सहकारी, त्यांची भावकीच आहे मला वाटतं, त्यांनी पण ट्रॅक्टर घेतला आहे आपल्याकडून. हे पंच्याहत्तर हजाराचं त्यांनी किट घेतलेलं आहे. आता ह्या पंच्याहत्तर हजाराच्या किटमध्ये सर्व साहित्य सेमच आलेलं आहे आणि हे मशीन नऊ एच पीचंच आहे. तर त्यांचं पण नाव जाणून घेऊ. काय नाव आपलं?
केशव मुरलीधर जेनेकर, मुक्काम पोस्ट सावलीवाग, तालुका हिंगणघाट.
हां, तर काय मशीन घेण्यामागचं काय हेतू आहे तुमचं?
तेच बैलजोडी माणसं भेटत नाही. बैलजोडी महाग झाली, माणसं दोन लाखावर गेले, त्याच्यामुळे.
आता म्हणजे बैलजोडी भेटत नाही हे बरोबरच आहे, पण शेतीमध्ये तुम्ही ह्यानं काम केलेलं बघितलंय कुठं असं काय?
नाही, आम्ही डेमोमध्येच फक्त पाहिलं, असं काही.
डेमो पाहिले तुम्ही, छान वाटले का डेमो?
डेमो छान वाटले की.
तर मित्रांनो, आपल्या जे यूट्यूब चॅनलवरती असेल, इंस्टामध्ये असेल, आपण शेतकऱ्यांना एक नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ पाठवतो, त्यामुळे नवीन वेगवेगळ्या शेतीला लागणाऱ्या मशिनरीचे व्हिडिओ पाठवतो. आणि आपण जर त्या व्हिडिओ पाहायचे असतील इथून पुढे तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि इतर मित्रांना ते शेतकरी मित्रांना फॉरवर्ड करत चला, जेणेकरून त्या शेतकऱ्यांना गरज पडते. आता बऱ्याच वेळा असं पाहतो की आपण शेतीला मजूर भेटत नाही म्हणून शेती बऱ्याच जणांनी करायची पण सोडून दिलेलं आहे. आता शेती जर करायची म्हणलं तर अशा नवीन नवीनच्या मशिनरीच्या आधारेच आपल्याला शेती करावी लागेल आणि ह्या सबसिडी पण आपल्याला गव्हर्नमेंट शासन ह्या मशिनरीला देत आहे, त्याचा पण तुम्ही फायदा घेऊ शकता. आणि इतर आपल्याकडे तीनशे साडेतीनशे प्रॉडक्ट आहेत, त्या तीनशे साडेतीनशे प्रॉडक्टपैकी आपल्याला शेतीविषयी लागणारे सगळे नवीन नवीन प्रॉडक्ट आहेत, पाहायचे असतील तर अवश्य तुम्ही अ, नवक्रांती ॲग्रो पंढरपूरला व्हिजिट देऊ शकता. आता बघू शकता तुम्ही वर्ध्याहून आला, एवढ्या लांबून आला, कधी बसला होता आपण?
आम्ही चौदाला निघलो.
होय, किती वेळ लागतो इथंपर्यंत यायला?
इथं यायला तरी बारा घंटे.
बारा घंटे लागतात.
आम्ही पुणेला बघितलं.
हां हां हां. अगोदर कुठं पाहिलं का तुम्ही?
हो, पुणेला बघितलं. बारा बारामती.
होय, सगळीकडे बघितलं, बारामती पुणे बघितलं. तर बघा मित्रांनो, बारामती आणि पुण्याला बघून आलेत आणि त्यांना काय माहिती मला माहीत नाही, पण त्यांनी इथं आपलं नवक्रांती ॲग्रोमध्ये परचेस केलं, त्यांना इथलं पसंत पडलं. पसंत पडल्यावर इथं परचेस केलं तुम्ही, म्हणजे सगळीकडे बघून तुम्ही आला.
हो.
तर कुठं कुठं बघितलं तुम्ही?
नाही, आम्ही पहिल्यांदा इथंच येणार होतो, पण चौदा तारखेला मी आम्ही स्टेशनवर जाऊन इन्क्वायरी केली तर त्या दिवशी गाडी नव्हती.
हम्म, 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 हम्म. अच्छा अच्छा. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता आम्ही घ्यायला निघाल्यावर असं ठरवलं का आता कुठंतरी जायचं.
हां हां,
नंतर आम्ही कोल्हापूरचं तिकीट काढलं आणि पुणेला उतरलो.
बरोबर बरोबर. म्हणजे चौकशी केलीच पाहिजे, अगदी बरोबर आहे तुमचंही.
हां.
आणि अ, सगळीकडे पुण्यामध्ये चौकशी करून मग तुम्हाला इथं आल्यानंतर पसंत पडलं आणि मग तुम्ही परचेस केलं. तर धन्यवाद दादा, तुम्ही एवढ्या लांबून आले. नवक्रांती ॲग्रोतर्फे तुमचंही धन्यवाद. धन्यवाद.